श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्या हिंदू धर्मात श्रावण हा व्रत वैकल्यांचा असा पवित्र महिना मानला जातो या महिन्यात बरेच जण सण येतात आणि श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमीचा आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याचं महत्व सांगण्यात आलेलं आहे कारण चातुर्मासात भगवान विष्णू योग निद्रेत गेल्यानंतर महादेवांकडे सृष्टीचा गाडा असतो त्यामुळे श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्वाचा आहे या महिन्यातील पाचव्या दिवशी नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो शिवपुराणात याचं महत्व अधोरेखित केलेलं आहे श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला आपण नागपंचमीचा सण साजरा करतो या दिवशी नागदेवत्याची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिवाची आशीर्वाद मिळतो या दिवशी नागाला दूध फळं आणि नैवेद्य अर्पण केले जातात यंदा नागपंचमीचा सण हा एकोणतीस जुलैला साजरा केला जाणार आहे नागदेवता ही पंचमी या तिथीचे स्वामी आहेत त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळतं या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणं देखील शुभ मानलं जातं कालसर्प दोष असल्याने या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं आता श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमी तिथी जी आहे तर ती अठ्ठावीस जुलैला रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तीस जुलैला रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपेल अशा स्थितीत उदया स्थितीनुसार नागपंचमी हा सण एकोणतीस जुलैला साजरा केला जाणार आहे नागपंचमीची पूजा ही प्रत्येक घरामध्ये केली जाते पण नागपंचमीची पूजा करत असताना आपल्याला हा जो महत्त्वाचा काळ आहे ना तर त्या राहू काळामध्ये चुकणे नागपंचमीची पूजा आपल्याला करायची नाही आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या दोन तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला नागपंचमीची पूजा करायची नाही आहे त्याचबरोबर मुहूर्त हा पूजेचा काय असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता 啊。 शेवटपर्यंत पाहत राहा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही नागदेवतेची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेतल्यामुळे सर्पदोष निवारण होते आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना त्यांच्याकडे केली जाते त्याचबरोबर नागदेवतेच्या स्वरूपात आपण जर नागांची पूजा केली तर नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहे भगवान शंकराने गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू हे शेष नागावरती विसवतात त्यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे श्रावण महिना शिवपूजेसाठी महत्त्वाचा महिना मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास आपण पात्र ठरत असतो या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापांबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट हे कायमचे टळते ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असतो त्यांनी नागपंचमी पंचमीचे व्रत केल्याने त्यांचे दोष देखील दूर होत असतात नागपंचमी हा सण जो आहे तर तो का साजरा केला जातो तर कारण यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा तेव्हापासून नागपंचमीचा हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो नागपंचमीची पूजा आपल्याला घरच्या घरी कशा पद्धतीने करायची असते तर नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला येतो आणि या दिवशी बहुतेक स्त्रिया हा उपवास धरत असतात हा उपवास आपल्या भावासाठी धरला जातो घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून किंवा पाटावरती तांदळाच्या साहाय्याने नागदेवतेचं चित्र काढून किंवा रांगोळीच्या साहाय्याने चित्र काढून तुम्हाला त्या नागदेवतेला हळदी कुंकू लावायचं असतं काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते तसेच काही ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा केली जाते त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून झाला की दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा प्रत्येक ठिकाणी असते सर्व महिला एकत्र एक येऊन या दिवशी झोका खेळत असतात नागपंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नसतात त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये चाकू सुरी कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतात तसेच महिलांनी देखील किचन मध्ये दे चाकू सुरीचा वापर करू नये कुठलाही भाजीपाला कापू नये या दिवशी तयाचा वापर करू नये आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाया खातात नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाहीत सर्पांना दूध पाजणे टाळावे हे परिवारणाच्या दृष्टीने हरिकारक असते तर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पाळायच्या नागपंचमीची पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते मिळत असतं आता बघा आपण बघणार आहोत की नागपंचमीची पूजा जी आहे तर ती कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये आपल्याला करायची आहे आणि त्याचबरोबर कोणता अशुभ शुभ मुहूर्त असणार आहे आता सर्वात प्रथम आपण पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो जाणून घेऊया तर बघा नागपंचमीच्या पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपासनं ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल त्यानंतर जो सकाळचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल त्यानंतर दुपारचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो तीन वाजून एकावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला या दिवशी शिवयोग तयार झालेला आहे आणि संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असणार आहे तर अशा पद्धतीने हे पूजेचे शुभ मुहूर्त असणार आहे या कोणत्याही एका शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही नागदेवतेची पूजा जी आहे तर ती करू शकता तर आता आपण बघूया की काळामध्ये कोणता असा वेळ आहे ज्या वेळेमध्ये आपल्याला नागदेवतेची पूजा करायची नाही तर उद्याचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो आपण बघितलेला आहे आता काळ जो आहे तर तो उद्या दुपारी तीन वाजल्यापासनं ते साडेचार वाजेपर्यंत असणार आहे या वेळेमध्ये चुकूनही महा नागदेवतेचं पूजन करू नका ते तुम्ही मंदिरामध्ये करत असाल घरी करत असाल किंवा वारुराला जाऊन करत असाल या वेळेमध्ये करू नका ही चूक आपल्याला प्रामुख्याने टाळायची आहे त्यानंतर आता आपण बघणार आहोत की अशा कोणत्या वस्तू आहेत या वस्तूंना उद्या चुकूनही आपल्याला स्पर्श करायचा नसतो तर या दिवशी धारधार ज्या वस्तू असतात त्यामध्ये चाकू असेल सुरी असेल विळा असेल यासारख्या वस्तूंना चुकूनही स्पर्श केला जात नाही किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारचे कापणीचे पदार्थ या दिवशी केले जात नाही मग आपण घरामध्ये कोणत्याही प प्रकारचे पदार्थ या दिवशी कापू नये आणि त्याचबरोबर तव्याचा वापरसुद्धा या दिवशी संपूर्णपणे वरजा मानला जातो कारण तवा जो असतो तर तो नागदेवताची फणी मानली जाते त्यामुळे या दिवशी चुकून आपल्या घरामध्ये तव्याचा वापर जो आहे तर तो केला जात नाही आता ह्या ज्या पद्धती आहेत त्या काही भागांमध्ये पाळल्या जातात किंवा काही भागांमध्ये पाळल्या नाही जातात त्याच्यामुळे जर तुमची श्रद्धा असेल तर त्या तुम्ही पाळू शकतात जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला नाही पाळायच्या तर तुम्ही नाही पाळल्या तरीही चालेल त्यानंतर या दिवशी आपल्याला काय करायचं नाही आहे ते, ते आपण बघितलेलं आहे तर या दिवशी काय करावं हे नेहमी आपण आता बघणार आहोत तर या दिवशी प्राणी मात्राची सेवा करा तुमच्या आजूबा बाजूला जर कुठे कुत्रा गाय कावळं असेल तर त्यांना काहीतरी खाण्यासाठी पिण्यासाठी आवर्जून तुम्हाला द्यायचं आहे त्याचबरोबर एखाद्या गोरगरिबांना काहीतरी दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे या गोष्टी आवर्जून करा आता भावासाठी ज्या महिला उपवास करतात या दिवशी तर त्यांनी काय करायचं आहे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण दिवसभर हा उपवास करू शकता तो उपवासाला जे पदार्थ आहेत मग ते तुमचे साबुदाणा खिचडे असेल किंवा भगर असेल जे काही उपवासाचे पदार्थ असतील तर ते संपूर्ण तुम्ही खाऊ शकतात किंवा तुम्हाला जर फक्त बारा वाजेपर्यंत दुपारी हा उपवास करायचा असेल तर दुपारी बारा वाजेपर्यंत देखील तुम्ही हा उपवास करू शकता तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे की काय करावे काय करू नये जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही श्री स्वामी समर्थ